तर बघा मैत्रिणींनो, आत्ताच मी म्हणजे श्री गुरुदेव दत्तांच्या मंदिरातून आत्ताच आलेले आहे. तिथं छान असं आज त्यांचं दत्त जयंती खूप छान साजरी केली आणि प्रसाद वगैरे होता, महाप्रसाद होता, तर तो सुद्धा आम्ही तिथे घेतला. त्याच्यानंतर प्रसाद म्हणून आता काय म्हणजे स्वामींना म्हणजे आपण स्वामींच्या जर मंदिरात जात असाल तर आपण कसं म्हणजे जे काय असं पिवळ्या कलरचं स्वामींना खूप आवडतं, तर त्याच्यासाठी म्हणून मग मी प्रसाद वाटण्यासाठी म्हणून केळी घेतलेली, तर ती केळीच प्रसाद म्हणून तिथं वाटली. आणि नंतर मग पाळणा वगैरे झाला, फुलं वगैरे टाकल्यानंतर मग आत्ताच मी जस्ट घरी आलेले. तर आत्ता म्हणजे तुम्हाला आणखी एक शेअर करायचं होतं, तर ते म्हणजे मला एका ताईची कमेंट आलेली होती की ताई म्हणजे नवीन आपल्याला आता नवीन आपण शिकलेलो आहे आणि नवीन आपल्याला ऑर्डर घ्यायच्या आहेत, म्हणजे शिलाईच्या ब्लाऊज असतील, ड्रेस असतील, काहीही असू द्या, तर त्याच्या ऑर्डर घ्यायच्या आहेत, तर मग काय करायचं, त्यासाठी काही टिप्स द्या. तर त्या ताईसाठी खास मी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मैत्रिणींनो, आता आता काही काय महिला किंवा लेडीज कोणही असू द्या, एखाद्या माझी कॉलेज मैत्रीण असेल किंवा महिला असतील, आता मुलं मोठी झाल्यानंतर मग खूप असा वेळ राहत असतो, सकाळची कामं घरातली झाली की नंतर मग वेळ राहत असतो, मग त्यांना वेळ जात नाही. तर त्याच्यासाठी काही महिला लेट असं स्टिचिंगचं काम शिकतात, पण त्यांना त्याच्यामध्ये आवड निर्माण होते. कॉलेज मैत्रिणी असू द्या किंवा आता आमच्या इथं तर बघा म्हणजे ग्रामीण भागात तर बघा 10वीच्या सुट्टीत सुद्धा मुलींना शिवण क्लास लावतात. जर 10वीच्या सुट्टीत जर नाही झालं तर 12वीच्या सुट्टीत तर फिक्स शिवण क्लासचं करतात. म्हणजे प्रत्येक मुलीने शिवण क्लास हे करतात. म्हणजे जसं आपण MSCIT कसं करतो 10वीत किंवा 12वीच्या सुट्टीत, कारण सुट्ट्या जास्त असतात, 3 महिन्याच्या तर सुट्ट्या असतात 10वीला आणि 12वीला. तर त्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी मग शिवण क्लास हे म्हणजे मुलींना जास्तीत जास्त शिवण क्लास करतात. एखादी मुलगी मग मेहंदीचं क्लास करते किंवा आरीवर्क, आता आरीवर्कचा ट्रेंड चालू आहे, तर आरीवर्कचे सुद्धा क्लासेस आमच्या इथं घेतले जातात. म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे इथे म्हटलं असं म्हणता येणार नाही, सगळीकडेच आरीवर्कचा ट्रेंड चालू आहे. तर त्याच्यासुद्धा नवीन क्लासेस आता इथं भरपूर चालू झाले आहेत. आणि 10वीच्या आणि 12वीच्या सुट्टीत तर एक्स्ट्रा म्हणजे जास्त क्लासेस असं इथं चालू असतं, जास्त वेळ असं पण असतं. तर असं म्हणजे आता समजा आता तुम्ही नवीन मशीन काम शिकलाय, आता तुम्हाला याय पण लागले, पण हां आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिस केल्याशिवाय, जास्तीत जास्त शिवल्याशिवाय, जास्त अनुभव आल्याशिवाय तुम्हाला पण त्याच्यामध्ये चांगला असा हात बसत नाही आणि तुम्हाला पण एक स्वतःमध्ये जो कॉन्फिडन्स असतो ना तो येत नाही. म्हणजे आपण समजा ब्लाऊज शिवतोय, परफेक्ट येत आहेत, हे सगळं आपल्याला माहिती आहे, पण आपल्याला असं बाहेरचं समजा कस्टमरचं ते आपल्याला घ्यायला थोडीशी भीती. तर बघा मैत्रिणी, आता ज्या काही माझ्या नवीन मैत्रिणी आहेत आणि त्यांना म्हणजे कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज वगैरे घ्यायचा आहे शिवायला, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला काय काय म्हणजे तुम्हाला काय काय तयारी अगोदर करावी लागते ते सांगणार आहे. तर अगोदर बघा, तुम्हाला जर म्हणजे आपल्याला खूप कॉन्फिडन्स असतो की हां आता आपल्याला परफेक्ट येते, तरी पण कुठेतरी काहीतरी मनात असं वाटत असतं, कस्टमरचे घ्यायला थोडीशी मनात भीती वाटत असते का तर ते म्हणजे आपल्याला हां आता एवढ्या एवढ्या मापाचा आपल्याला परफेक्ट आलेला आहे, पण याच्यानंतर काही मापा म्हणजे मापातनी चेंज होत असतं, तर मापांचं चेंज करून सुद्धा परफेक्ट ब्लाऊज बसतील का, तर मनामध्ये कुठंतरी ही शंका असते. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, आता तुम्ही ऑर्डर घेणार आहात नवीन, आता आपल्याला तुम्हाला घ्यायचं आहे, तुम्ही हा व्यवसाय चालू करणार आहे, तर त्याच्यासाठी अगोदर काय करायचं, हां आता आपल्या घरात म्हणजे घरात किंवा आपले नातेवाईक असू द्या, प्रत्येक बाईचं माप काय एकसारखं नसतं, प्रत्येकाचं वेगवेगळं माप असतं. मग ते बाई उंची असू द्या, पूर्ण उंची असू द्या, छाती माप, कंबर माप, गळा, पुढचा गळा, पाठीमागचा गळा, मुंडा, शोल्डर, सगळी जी माप आहेत ना ते काय प्रत्येकच बाईचं माप एवढं, हां एवढी एवढं छाती माप आहे, एवढी एवढी कंबर आहे, चला आमच्या घरातील सगळ्या बायकांचं माप एकच आहे, असं काही नसतं. थोडा तरी फरक असतो प्रत्येक बाईच्या मापामध्ये. तर तुम्ही पहिल्यांदा काय करा की आता समजा तुमच्या घरात समजा 2-3 अशा बायका लेडीज असतील, तर त्यांच्या मापांचे ब्लाऊज अगोदर शिवा, म्हणजे वेगवेगळे बदल होतात थोडेसे मापामध्ये, तर त्याचा तुम्हाला अंदाज येतो. ते जर ब्लाऊज प्रत्येकीला छान असे बसले तर तुम्हाला एक छान असा कॉन्फिडन्स पण येतो. आणि घरातल्या घरात घरातले ज्या व्यक्ती आहेत ना म्हणजे महिला, त्या समजून पण घेतात किंवा कुठे काय चुकलंय ते फिक्स तुम्हाला सांगतात की हा बघ इथं असं असं झालंय आणि पुढच्या ब्लाऊजमध्ये तो दुरुस्त कर असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला समजा पहिल्यांदा समजा तुमचा आता हे इथं हे शोल्डर कसं माझं इथं बरोबर इथं बसलेलं आहे, जर तुम्ही चुकून एखाद्या मापाचं जर शोल्डर असं लूज पडायला लागलं तर ती व्यक्ती तुम्हाला सांगू शकते ना की इथून हे माझं शोल्डर लूज पडते, दुसऱ्या ब्लाऊजमध्ये तू बघ काय करायचं ते. तर मग आपण थोडंसं इथं तिरकी लाईन करून ते शोल्डर फिटिंगमध्ये घेऊ शकतो, किंवा पुढचा गळा पाठीमागचा गळा जर समजा जास्त असेल तर तो सुद्धा कमी करू शकतो, किंवा शोल्डर जे आहे त्याच्यावरती गळा रुंदी आपण घेतो तर गळा रुंदी आपण थोडीशी कमी करू शकतो, कारण आपल्याला हे लूज पडतंय म्हणून. तर ही चूक तुमच्या लक्षात आली, तर ही चूक लक्षात येते. शोल्डर जर लूज पडायला लागलं तर आपण पहिल्यांदा काय करतो, गळा रुंदी थोडीशी कमी करतो. तर तुम्हाला हे लक्षात येईल की हां आता 32 साईजचा आपण ब्लाऊज शिवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण 2.5ची गळा रुंदी घेतली तर ब्लाऊजचं शोल्डर लूज पडते. तर आपण पुढच्या वेळेस काय करेल, 32 साईजच्या ब्लाऊजमध्ये गळा रुंदी जी आहे ती 2.25 घेणार. मग तुमच्या लक्षात आलं की 32 साईजला आपल्याला 2.25च गळा रुंदी घ्यायची. तर ही चूक तुमच्या लक्षात येते, त्यामुळे तुम्ही नंतर दुसऱ्यांदा त्याच व्यक्तीचा ब्लाऊज शिवताना बरोबर ती चूक सुधारून माप कमी घेता गळा रुंदीचं. आणि दुसऱ्या वेळेस आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस ब्लाऊज हा त्यांना परफेक्ट बसलेला असतो. आणखी आता एखादा दुसरा आता कस्टमर असेल तर त्याचं काय होतं की एखाद्या ब्लाऊजची समजा बाही जी आहे ना ती अशी वर उचललेली असते, तर ती त्या कस्टमरला नको असते. तर ती का उचलते, तर इथं लूज असल्यावर पण इथं उचलतं बघा. म्हणजे आपल्या इथं बाही रुंदीमध्ये आपण जास्त फिटिंग केलं नसलं, थोडंसं जादा अंतर असलं तर इथं बाही उचलते. किंवा मागं जर तुम्ही नोड लावलेली असतील आणि नोड जर जास्त टाईट बांधलेली असतील तरीसुद्धा इथं ह्या बाही आपल्या उचलल्या जातात. तर ते तुमच्या लक्षात येईल पण ना की हां बाबा हे थोडंसं इथं बाही रुंदीमध्ये लूज ठेवलं काही बाही उचलते, किंवा मागं नोड जास्त टाईट बांधल्यामुळं ब्लाऊजच्या बाही ज्या आहेत त्या उचलतात. तर तुम्ही त्या पद्धतीने चेंज करू शकता किंवा कस्टमरला सांगू शकता की नोड थोडेसे तुम्ही सैल बांधा, जास्त टाईट बांधू नका, हे असं करू शकता. म्हणजे तुम्हाला मापांचा अंदाज येईल. हां, आता एखादं समजा कस्टमर आलं आणि ते जास्तच मापाचं, एकदम तुम्ही पहिल्यांदाच जास्त मापाचं माप आहे त्यांचा आणि त्यांचा ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला आला. आता तुम्ही नवीनच चालू करणार आहे, म्हणजे नवीनच चालू केलेलं आहे आणि तुम्हाला मग आता मोठ्या मापाचं शिवायला थोडंसं भीती वाटते. आता तुम्ही तुमच्या मापानुसार तुम्ही शिवला असेल समजा 34, 35, 36, 37, पण हा 38, 39, 40, कधी 42पर्यंत पण माप असतं, तर ते तुम्हाला जास्त मोठं वाटतं. हां, तुम्ही मग काय करा, त्या कस्टमरने जर चांगले साडीतले ब्लाऊज पीस तुमच्याकडे आणलेले असतील शिवण्यासाठी तर त्या कस्टमरला अगोदर सांगा की ताई मी तुम्हाला अगोदर एकच ब्लाऊज शिवून देते, तो पण साडीतला नाही, असा तुम्ही साधा कॉटनमधला मला पीस आणून द्या, त्याचा मी तुम्हाला ब्लाऊज शिवून देते. आणि हा जर ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसला तर तुमचे साडीतले ब्लाऊज मी शिवते. कारण साडीतले ब्लाऊज जर खराब झाले तर पूर्ण साडीच खराब होऊन जाते, ते आपल्याला काळजी घ्यावी लागते आणि कस्टमरचं पण नुकसान होतं आणि आपली पण एक बॅड इम्प्रेशन पडतं. नाही म्हटलं तरी कस्टमरचं नुकसान झालं की कस्टमर नाराज होतं आणि ते बायकांचा तर स्वभाव तुम्हाला माहीतच आहे, कारण बायका काय एका ठिकाणी बोलून गप्प बसत नाही, त्या हिला म्हणणार, तिला म्हणणार, तिला म्हणणार, असं सगळ्या गल्लीत बोवाटा करणार. तर त्यापेक्षा त्या कस्टमरला म्हणायचं की तुमचा एखादा साधा पीस आणा, तो मी अगोदर शिवून देते आणि तो बसला की नंतर मग तुम्हाला बाकीचे सगळे शिवून देते. आणि मग तुम्हाला जर तो पहिला पीस तुम्ही शिवला, कस्टमरला परफेक्ट बसला, तर त्याच मापाने तुम्ही पुढचे सगळे ब्लाऊज कटिंग करून कस्टमरला देऊ शकता. तर मग कस्टमर पण खुश होतंय, तुम्हाला पण काम केल्याचं समाधान आणि तुम्हाला पण एक कॉन्फिडन्स येतो की हा बाबा एवढ्या मोठ्या मापाचा असून सुद्धा मी शिवलं, तर तुमच्यात पण एक छान असा कॉन्फिडन्स तयार होतो. तर तुम्ही जर नवीन ऑर्डर घेणार असाल तर सर्वात पहिल्यांदा बघा एक मेन, तर तुम्ही जर नवीन शिवणार असाल तर एक प्रॉब्लेम असतो बघा, तर तो सगळ्यांनाच नवीन शिवणाऱ्यासनी माहिती आहे. तर तो म्हणजे कस्टमर आहेत ना ते ब्लाऊजच आपल्याकडे पहिल्यांदा टाकत नाहीत बघा.
तर मग हाच मोठा प्रॉब्लेम असतो. आपल्याला शिवायची तर खूप इच्छा असते आणि कस्टमर ब्लाऊजच टाकत नाही. तर काय करा तुम्ही, पहिल्यांदा आपण जे घरातल्या व्यक्तींचे ब्लाऊज शिवतो ना, ते घरातल्या व्यक्ती महिलांनी अंगात घातली की तुम्ही शेजारी पाजारी दाखवा की हां, हे ब्लाऊज मी शिवला आहे आणि हा असा छान असा फिटिंगला वगैरे बसलेला आहे, छान बसतोय, मी हिचा शिवला, हिचा शिवला. घरातल्या व्यक्तींचं तर तुम्ही दाखवू शकता. तर त्यांचं बघून एखादी शेजारणीनं टाकला तर छानच झालं. मग एखाद्या शेजारीने टाकला तर तो आपण तिला शिवून दिला, तिला परफेक्ट बसला, ती आणखी 4 जणींना सांगेल. कारण महिलांचा तर स्वभावच असतो, एखादी गोष्ट त्यांच्या मनात काय राहत नाही, ते लगेच सांगतात. मग तिनं 4 जणी सांगितलं, त्या 4 जणी आणखी 4 जणींना सांगणार. याप्रमाणे तुम्हाला मग कस्टमर येऊ शकतात. हां, आणि पण कस्टमर जर तुमच्याकडे यायला लागलं तर तुम्ही काय करा की त्यांना म्हणजे वेळेत ऑर्डर पूर्ण करून द्या. आता समजा तुम्हाला एखादे 5 ते 6 ब्लाऊज आहेत आणि त्या कस्टमरला एका आठवड्यात पाहिजे आहेत. हां, तुम्हाला जर आठवड्यात देणं शक्य असेल तर तुम्ही अगोदरच ब्लाऊज घेताना त्यांना म्हणा की हा बाबा, मी तुम्हाला हे आठवड्यात ब्लाऊज देईल. हां, आता समजा तुम्हाला शक्य नाही, समजा एखादा काही कार्यक्रम आहे, काय पण असू शकतं आपल्या म्हणजे महिलांच्या मागे, तर तुम्ही त्यांना तसं क्लिअर सांगा की बाबा 2 दिवस मला थोडंसं लेट होईल पण मी देईल. तुम्हाला आठवड्यात तर पाहिजे पण त्याच्यापेक्षा 1-2 दिवस मला लेट होणार आहे, पण मी तुम्हाला नक्की 2 दिवसांना नक्की तुम्हाला देईल. आणि त्या 2 दिवसात, नंतरच्या 2 दिवसात तुम्ही ती ऑर्डर पूर्ण करा आणि कस्टमरला द्या, तरच मग कस्टमरचा सुद्धा विश्वास बसतो आणि कस्टमर मग येतं. तर तुम्ही नवीन जर सुरू करणार असाल तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या मैत्रिणींनो. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.